सोशल मीडियावर नेहमीच प्राण्यांचे विविध व्हिडिओ व्हायरल होत असतात, ज्यात अनेकदा प्राण्यांचे मजेशीर तर कधी थरारक व्हिडिओ आपल्याला पाहायला मिळतात. हे व्हिडिओ क्षणात लाखो व्ह्यूज मिळवतात. सध्या असाच एक जंगलातील व्हिडिओ व्हायरल होतोय, ज्यात एका एक बिबट्या रानडुकराची शिकार करताना दिसत आहे. हा थरकाप उडवणारा व्हिडिओ पाहून तुमच्याही अंगावर काटा येईल. स्वतःची भूक भागवण्यासाठी लोक रात्रंदिवस कष्ट करतात. माणसांप्रमाणेच प्राणी देखील आपली भूक भागविण्यासाठी काही ना काहीतरी करतात. अनेकदा जंगलातील वाघ, सिंह, बिबट्या यासारखे प्राणी देखील भूक मिटवण्यासाठी एखाद्या प्राण्याची शिकार करतानाचे व्हिडिओ सोशल मीडियावर पाहायला मिळतात. सध्या असाच एक व्हिडिओ व्हायरल होतोय, ज्यात वाघ रानडुकराची शिकार करताना दिसत आहे. या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता, एक बिबट्या गवताळ प्रदेशात शिकारीच्या शोधात फिरताना दिसत आहे. त्यावेळी त्याला दूरवर एक रानडुक्कर दिसते. त्यावेळी तो हळूच गवतामध्ये लपून रानडुक्कर जवळ येण्याची वाट पाहतो. रानडुक्कर पुढे येताच बिबट्या त्याच्यावर झडप घालतो आणि त्याला आपल्या जबड्यात पकडतो. त्यावेळी रानडुक्कर मोठ्याने कळवळते, पण बिबट्या त्याला तोंडामध्ये पकडून घेऊन जातो. हा थरारक व्हिडिओ सोशल मीडियावर खूप व्हायरल होत आहे. हा व्हिडिओ यूट्यूबवरील at the rate latest site thing या अकाउंटवर शेअर केला असून आतापर्यंत जवळपास त्रेसष्ट हजारांहून अधिक व्ह्यूज मिळाले आहेत. शिवाय यावर अनेक नेटकरी देखील कमेंट्स करताना दिसत आहेत. एकाने लिहिलंय की हा बिबट्या एक उत्तम शिकारी आहे, तर दुसऱ्याने लिहिलंय की बिबट्या माझा फेवरेट प्राणी आहे, तर तिसऱ्याने लिहिलंय की परफेक्ट व्हिडिओ क्लिक केला आहे, तर आणखी एकाने लिहिलंय की इथे प्रत्येकाला संघर्ष करावा लागतो.